बाबासाहेबांवर कविता आहे. मी फक्त थोडक्यात आपल्याला आनंद शिंदे माझे बंधू यांनी सांगितलं म्हणून आपल्याला ऐकवतो. तो एक दयेचा झरा, अरे तो एक दयेचा झरा होता भीमराव कोहिनूर हिरा. अरे तो एक दयेचा झरा होता भीमराव कोहिनूर हिरा. अरे न्यायाच्या शक्तीनं फिरवलंय जगभोवती गरगरा. अरे असा महान, अरे असा महान भीमराव माझा, अरे असा महान भीमराव माझा, अरे सांभाळली ही पिले. असा महान भीमराव माझा, सांभाळली ही पिले. अरे पुण्यामध्ये त्या माझ्या भीमाने गांधीला जीवदान दिले. घडवून आणली समाज क्रांती, घडवून आणली समाज क्रांती, साक्षीला नाशिक, काळाराम मंदिराचा सत्याग्रह. अरे घडवून आणली समाज क्रांती, साक्षीला नाशिक. अरे आमचे हक्क आम्हा मिळावे, नको आम्हाला भीक. अशा या बाबासाहेबांचे आपण सर्व अनुयायी आहोत आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारासाठी आम्ही सर्व लोक आपलं सर्वस्व अर्पण करायला तयार आहोत. आपण जोरदार घोषणा द्यायच्या आहे बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांचे एक साथ हात वरती गेले पाहिजे, एवढ्या जोरात आवाज आला पाहिजे की आजूबाजूच्या भटा बामणांना घरामध्ये पळ काढला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद.